मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती BJP नं पाच चुका करून स्वतःचीच कबर खोदल्याचं दिसतंय. यातली पहिली चूक म्हणजे अंबरनाथमध्ये BJP नं एकनाथ शिंदेला बाजूला करून थेट काँग्रेससोबत हात मिळवणी केली. यामुळे सत्ता तर गेलीच, पण BJP नं काँग्रेससोबत हात मिळवणी केल्याचं नरेटिव्ह पसरलं गेलं. यातली दुसरी चूक म्हणजे रवींद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये जाऊन दिवंगत विलासराव देशमुखांच्या आठवणी लातूरमधून पुसल्या जातील असं वक्तव्य केलं आणि या एका वक्तव्यामुळे BJP ने लातूर गमावले. यातली तिसरी चूक म्हणजे अकोटमध्ये सत्ता स्थापनेसाठी BJP ने डायरेक्ट एम I am सोबत हात मिळवणी केली आहे. BJP कोणतीही निवडणूक हिंदुत्वावरती लढवते आणि इथं थेट एम I am सोबत हात मिळवणी केली आणि यामुळे BJP नं हिंदुत्वावरती कुऱ्हाड मारल्याचं नरेटिव्ह पसरलं गेलं. आता यातली चौथी चूक म्हणजे अन्नामलाई महाराष्ट्रात येऊन मुंबई नाही बॉम्बे ही महाराष्ट्राची नाही असं म्हटलंय आणि या एका विधानामुळे मुंबई ही गुजरातला देणार असं नरेटिव्ह पसरला गेलं आणि या एका नरेटिव्हमुळे या निवडणुकीत BJP ला फटका बसणार असं वाटतंय. आणि यातली पाचवी आणि मोठी चूक म्हणजे बदलापूरमध्ये बाल लैंगिक शोषणाच्या आरोपामध्ये तुषार आपटे हे आरोपी होते आणि त्यांना BJP नं डायरेक्ट नगरसेवक बनवले आणि यावरूनच त्यांच्यावरती टीका झाली आणि BJP नं त्यांचं नाव वापस घेतलं. जर त्यांच्यावरती टीका झाली नसती तर BJP ने हे नाव मागं घेतलं असतं का असा प्रश्न उभा राहिला. तर मित्रांनो, या पाच कारणामुळे BJP ही या निवडणुकीमध्ये बॅकफूटवरती जाईल असं वाटतंय. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला फॉलो नक्की करा.